नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या छत्रपती शिवरायांच्या निष्ठावंत मावळ्याचा मानाचा जय महाराष्ट्र. मागील अध्यायात मी आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रेरणादायी विचार मांडण्याचा प्रयत्न केला होता. भाग 2 मध्ये छत्रपती शिवरायांनी जे महाराष्ट्राला दिलेलं त्याग आणि समर्पण, जिज्ञासा, धाडस, चिकाटी, नियोजन या विषयाबद्दल मी तुमच्या समोर माझे विचार मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. चुकभूल द्यावी घ्यावी. समर्पण आणि सोबतच त्यागाची जाणीव करून द्या आपल्या पोराला, जी जाणीव शहाजी राजांनी बाळ शिवबाराजांना करून दिली होती. जे तू करू पाहतोयस ते सोपं नाही, त्यासाठी तुला अहोरात्र अभ्यास करावा लागेल. हे आपल्या मुलाला सांगता यायला पाहिजे आपल्याला. तू जे ठरवलंयस, तुला जे हवंय ते मिळवण्यासाठी तुला अहोरात्र अभ्यास करावा लागेल, खूप मेहनत घ्यावी लागेल. जे शहाजी राजांनी बाळ शिवबाराजांना सांगताना शहाजीराजे म्हणाले होते, बाळ शिवबाराजे, शौर्य गाजवावे लागेल, पराक्रम दाखवावा लागेल, अहोरात्र कष्ट करावे लागतील, छोटस मंत्रिमंडळ बनवावं लागेल, ध्येयवेडी माणसं गोळा करावी लागतील, ध्येयवेडी माणसं जमा करावी लागतील. किती महान विचार दिले होते बघा बाळ शिवबाराजांना शहाजी राजांनी. केवढा केवढा आत्मविश्वास दिला होता शहाजी राजांनी बाळ शिवबाराजांना. बघा ना की प्रत्येक शब्दात शहाजीराजांनी शिवाजी महाराजांचा, बाळ शिवबाराजांचा आत्मविश्वास वाढवण्याचा प्रयत्न केलाय. हा आत्मविश्वास आपण आपल्या मुलांच्या बाबतीत जर वाढवण्याचा प्रयत्न करत राहिलो तर खरंच त्या मुलांमध्ये सुद्धा नक्कीच एक वेगळी ऊर्जा, एक वेगळी प्रेरणा त्यांना मिळू शकेल. कुठल्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी स्वतःचं स्वत्व विसरून समर्पण देऊन, झोकून देऊन काम करावं लागेल आणि तेव्हाच हे सर्व सिद्धीस मिळेल. तुला जे हवं ते करू शकतोस, तुला जे पाहिजे ते मिळवू शकतोस, फक्त आणि फक्त तुला त्यासाठी समर्पण आणि त्याग महत्वाचा आहे. किती महत्वाचे विचार होते बघा. हे सगळं संवाद आहेत ना, हे बाळ शिवबाराजे आणि शहाजीराजांचे आहेत. म्हणजे त्यावेळी ते शिवबाराजांना हे सांगतायत, असं करायचंय तुला पुढे, हे नियोजन असायला पाहिजे, हे समर्पण तुला द्यावं लागेल, त्याग असायला पाहिजे, तुझ्यामध्ये किती जिज्ञासू वृत्ती असायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी शिवबाराजेंना सांगतायत शहाजीराजे. शहाजीराजांनी आणखी काय दिलं शिवबाराजांना? काही नाही.
काही नाही दिलं, ना तोफा, ना शस्त्र, ना दारुगोळा, ना माणसं, पण सोबत त्याग आणि समर्पणाची जाणीव दिली. खूप महत्वाचा विषय होता तो. त्यांना सोबत दिली त्याग आणि समर्पण, आणि त्याची नेहमी तुला जाणीव असायला पाहिजे असं बाळ शिवबाराजांनी राजांना सांगितलंय शहाजी राजाने. पूर्ण शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द आणि महत्वाकांक्षा दिली बाळ शिवबाराजांना शहाजी राजाने. स्वतःकडे काहीही नसताना स्वतःचं राज्य निर्माण करणारे एकमेवाद्वितीय राजे या पृथ्वी तलावरती आहेत ते म्हणजे छत्रपती शिवाजी राजे होय. काहीच नव्हतं हो. ना शस्त्र, ना दारुगोळा, ना माणसं, ना तोफा, ना काय नाही, फक्त समर्पण, त्याग, जिद्द आणि महत्वाकांक्षा दिली होती बाळ शिवबाराजांना शहाजी राजाने. अशीच महत्वाकांक्षा, प्रेरणा, जिद्द आपल्या मुलांना आपण देता यायला पाहिजे. तू जे हवंय तुला, जे तुला करायचं आहे, जे तुला मिळवायचं आहे, त्यासाठी काय काय करावं लागेल हे बाळ शिवबाराजांना शहाजीराजे सांगताय. किती महत्वाचे विषय होते ते बघा ना. आज आपण आपली मुलं पाचवी, बारसे, लग्न, मुंज, हळदी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये स्वतःला गुंतवतायत, स्वतःला बिझी ठेवतायत. बाळ शिवबाराजांनी त्याग केला होता, समर्पण केलं होतं. किती महत्वाचे, किती महत्वाचे विचार बाळ शिवबाराजांना शहाजीराजाने दिलेले आहेत. विचार करा, आपण आपल्या मुलांना काय देतोय हे महत्वाचं आहे. आपण आपल्या मुलांना काय देतोय हे महत्वाचं आहे. आपण आपल्या मुलांना देतो का प्रेरणा? आपण आपल्या मुलांच्या अंगी ही जिज्ञासू वृत्ती जागृत करतोय का? हे करणं खूप गरजेचं आहे. आपल्याकडे सर्व आहे, आपल्याकडे सर्व आहे, पण आपलं सगळं उलट आहे. आपल्याला सगळं काही रेडीमेड मिळून सुद्धा आमच्या हातून काहीच होत नाही. विचार करा, आपल्याकडे सगळं रेडीमेड मिळतंय, रेडी मोबाईल मिळतोय, कपडा लत्ता मिळतोय, जे काय गोष्टी ज्या ऑल अम्युनिटीज त्याला हव्या आहेत सगळ्या गोष्टी हौस मौज आपण सगळी पुरवतोय. पण हे सगळं मिळून सुद्धा आपल्या हातून काही घडतंय काय? नाही, काहीच होत नाही. म्हणजेच काय, एखाद्याला ढाल तलवार दिली एवढंच नाही, त्याला अगदी घोड्यावर नेऊन बसवलं, त्याही पुढे आपण त्याला रणांगणात नेऊन सोडलं आणि म्हटलं आता पट्ट्या लढ, तर पट्ट्या म्हणतोय लढू कसा, दोन्ही हात बांधलेले आहेत, एंगेज, एका हातात ढाल एका हातात तलवार, लढू कसा मी?
अरे मग पट्ट्या पळ की, पळणार तरी कसा? घोड्यावर बसलेली दिसत नाही का? म्हणजे सगळ्या चौ बाजूने आपल्या हातात अडचणी आहेत हो, चौ बाजूने अडचणी आहेत. काय करणार अशी लोक, काय करणार अशी आपली मुलं, काय करणार हे आपला आत्ताचा युवा वर्ग, काय करणार? काही नाही. चौ बाजूने त्याला अडचणी दिसत आहेत. हा, ह्या सगळ्या अडचणीची जोखड आहेत ना, ही तोडायला शिकवा. ती बाळ शिवबाराजांना शहाजीराजांनी तोडायची शिकवली होती. खूप महत्वाचे विचार आहेत हे, संवाद आहे, वाद संवाद, प्रतिसंवाद, सुसंवाद, हे बाळ शिवबाराजे आणि शहाजीराजांचे संवाद आहे. खूप महत्वाचा विषय आहे. एक साधारण उदाहरण देतो. एक लहानशी मुंगी केवढी असते हो, केवढीशी असते लहान मुंगी, तिचं डोकं केवढं, तिच्या डोक्यामध्ये असणारा मेंदू केवढा, तरी पण तिला नेमकं ठाऊक असतं कुठल्या गावात, कितव्या आळीत, कितव्या गल्लीत, कितव्या गल्लीतल्या घरात, कितव्या कपाटावर, कपाटावरील कितव्या डब्यात साखर आहे. किती महत्वाचा विषय बघा ना. सांगावं लागत नाही, दाखवावं लागत नाही रस्ता तिला. मुंगी कणभरच असते, पण मनभर साखर फस्त करण्याची तिच्यामध्ये चिकाटी आणि निर्धार हा गुण असतो तिच्यामध्ये. विचार करा किती महत्वाचा विषय आहे तो. मराठे सुद्धा मन कणभरच होते, पण मनभर मुघलांना फस्त करण्याची जिद्द आणि चिकाटी आणि निश्चय आणि निर्धार हा त्यांच्या प्रत्येकाच्या मनगटात होता. प्रत्येका या बळावरती, निश्चयाच्या आणि निर्धाराच्या बळावर ते मनभर मुघलांना फस्त करत होते. किती महत्वाचा विषय आहे बघा. एक साधारणसं उदाहरण आहे हे मुंगीचं. असं आपण करतो का? अशी जिज्ञासू वृत्ती, असा चिकाटी, निर्धार आहे का आपल्याकडे? ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. हवं ते कमवता येतं, हवं ते करता येतं, पण अंगी निश्चय आणि निर्धार, मनात निर्धार हवा, पक्का निर्धार. सांगा आपल्या पोराला एक ध्येय ठरव आणि निश्चय कर, निर्धाराने कामाला लाग, अशक्य ही शक्य करशील तू. बघा किती महत्वाचे विषय आहेत ते. निश्चय आणि निर्धार खूप महत्वाचा आहे. हे दोन शब्द बाळ शिवबाराजांना समजवताना शहाजीराजांनी मुंगीचं उदाहरण दिलं होतं. खूप महत्वाचा विषय. आमच्या पोरांची अडचण काय तर चाललाय विचार, बघतो जमतंय काय ते, अगदीच नाही जमलं तर मग पाप्पा बोलले, बाबा बोललाय, वडील बोलले, चिकटवतो मग माझ्या जागेवर. अरे बाबा चिकटून जा की. अभ्यास खूप महत्वाचा.
ह्या चिकाटी बरोबर, निर्धाराबरोबर अभ्यास खूप महत्वाचा. इंग्रज व्यवसायाच्या नावाखाली भारतात आले, त्यांनी आपल्या भौगोलिक परिस्थितीचा, इथल्या लोकांचा अभ्यास केला आणि पाहुणे म्हणून आलेले इंग्रज संपूर्ण हिंदुस्थानावरती 150 वर्षे राज्यकर्ते झाले. किती महत्वाचा विषय अभ्यास. पुढचा विषय बाळ शिवबाराजांना समजवतायत शहाजीराजे, अभ्यास खूप महत्वाचा आहे. यालाच आपण अभ्यास म्हणूया ना. इंग्रजांनी आपला अभ्यास केला इथल्या भौगोलिक परिस्थितीचा, इथल्या लोकांचा, यांच्यावरती राज्य करणं सहज सोपं आहे हे त्यांनी अभ्यास केला त्याचा. कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी अभ्यास खूप महत्वाचा आहे. इंग्रजांनी आपली जिज्ञासू वृत्तीच मुळात नष्ट केली. तुमच्याकडे जिज्ञासा असेल तर तुम्ही प्रश्न विचाराल आणि प्रश्न विचारले म्हणजे उत्तर आलंच की हेच इंग्रजांनी नष्ट केलंय. आपल्या हिंदुस्थानातील सगळ्या लोकांची मानसिकता आणि जिज्ञासू वृत्तीच त्यांनी नष्ट केली. उत्तर शोधलं म्हणजे ज्ञान मिळेल आणि हेच इंग्रजांना नको होतं. किती महत्वाचे विषय आहेत बघा ना. किती पोरं आपली जिज्ञासू आहेत हो? किती पोरं आपल्या बापाला प्रश्न विचारतात. आमची पोरं प्रश्नच विचारत नाही. हेच मुळात आपलं दुर्दैव आणि हेच मुळात आपल्या अपयशाचं कारण आहे, जिज्ञासू वृत्ती. आपल्या मुलांकडे अजिबातच जिज्ञासू वृत्ती दिसत नाही. फिजिक्सचे प्राध्यापक नक्की आपल्या मुलांना काय शिकवतात याचा सुद्धा कधीतरी विचार करावा लागेल. आपल्या अगोदरही खूप प्राध्यापक आले, झाले, होऊन गेले, पण आजचे प्राध्यापक आपल्या मुलांना काय शिकवतात? Newton's law, Einstein rule, Edison formula. मला कायम प्रश्न पडतो साहेब, कायम प्रश्न पडतो, न्यूटन्स लॉच का, मुळम लॉ का नाही? आईन्स्टाईन रूल्स का, पाटील्स रूल का नाही? एडिसन फॉर्म्युलाच का, कदम फॉर्म्युला का नाही? खूप प्रश्न पडतो मला. हे कोरडं उलगडलंच नाही. विचारवंत लोक आहेत आपल्या हिंदुस्थानात, पण का शोध लावत नाहीत? का शोध लावत नाहीत? कारण का आमच्या डोक्यात प्रश्नच येत नाहीत आणि आपल्यामध्ये जिज्ञासाच नाही. आपल्या डोक्यात प्रश्नच येत नाहीत, कारण मुळात आपली जिज्ञासू वृत्तीच नष्ट केली गेली आहे. कधी कधी मला बरं वाटतं ते सफरचंदाचे फळ न्यूटनच्याच पुढ्यात पडलं. खूप महत्वाचा विषय आहे तो. न्यूटन्सने चला गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला ना, नशीब तिथे न्यूटनच बसला होता. त्याला प्रश्न पडला मग सफरचंदाचं फळ खालीच का पडलं आणि त्यातून गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला. किती महत्वाचा विषय होता तो.
आपल्यातला एखादा बसला असता आणि जर समजा सफरचंदाचं फळ खाली पडलं असतं तर नक्की त्याला काय प्रश्न पडला असता? बरं झालं मीच बसलेलो आहे, एकटा आहे, अकेले अकेले खाएंगे. आणि जर का प्रश्नच पडला असता त्याला की सफरचंदाचं फळ खालीच का पडलं, आणि त्याने हा प्रश्न आपल्या बापाला विचारला असता, बाबा सफरचंदाचं फळ खालीच का पडलं? बाबा काय बोलला असता आपला? अरे गप खा की बाळा, उगाच का डोक्याला ताप करून घेतोयस? हाय ते व्याप काय कमी आहेत का? संपला आपला न्यूटन सफरचंदाच्या झाडाखाली. ही जिज्ञासू वृत्तीच नाही आपल्यामध्ये. प्रश्न विचारता यायला पाहिजे, तेव्हाच उत्तर मिळतं. अभ्यास खूप महत्वाचा आहे आणि आपल्या राजांच्या ठाई तो खूप भरला होता, भरपूर भरलेला होता अभ्यास. जिज्ञासू वृत्ती महाराजांच्या ठाई होती, ओतप्रोत भरलेली होती ती. आपली पोरं नापास का होतात याचं कारण काय? तर आपली पोरं अभ्यास करत नाहीत. अभ्यास न करता पोरं कशी काय पास होतील? शिवाजी महाराजांनी डोंगर दऱ्याचा, नदी नाल्याचा, कडे कपारीचा, झाडा झुडपांचा अभ्यास केला होता, म्हणून प्रत्येक लढाईत शिवाजी राजे कधीच अयशस्वी झाले नाहीत. आणि यशस्वी होण्यामागचं कारण काय होतं? तर अभ्यास. बाळ शिवराजांच्या आयुष्यात सगळ्यात मोठं मोठं सूत्र होतं ते, त्यांनी खूप अभ्यास केला होता या सगळ्या गोष्टीचा. परवा परवा राजापूरमधील माझी 4 मित्रमंडळी भेटली होती. सहज बोलता बोलता मी विचारलं, काय करताय हल्ली, काय चाललंय? बोलले काही नाही, एक विचार चाललाय. आपल्या गावाकडे जी एसटी येते ना, ती एसटी पार गावामध्ये जात नाही, 2 किलोमीटर लांब एसटी थांबते आणि काही लोकांना, आपल्या प्रवाशांना म्हणा, आपल्या गावातील लोकांना म्हणा, पायी प्रवास करावा लागतोय तो 2 किलोमीटरचा. म्हटलं काय नाही, चौघांनी मिळून एकत्र रिक्षा टाकायची म्हटलंय, ठरवलंय, असं नियोजन झालंय. आणि त्या चौघांनी एकत्र रिक्षा घेतली, नवी कोरी रिक्षा घेतली आणि ते दुसऱ्या दिवशी एसटी बस थांब्यावरती आपल्या रिक्षा घेऊन गेले. गावातील एसटी आली, लोक एसटीतून खाली उतरली, बघतात काय तर एसटी थांब्यावर, बस थांब्यावर नवी कोरी रिक्षा लागलेली आहे. आता आपली पायपीट वाचणार याचा लोकांना आनंद झाला, त्यांना हर्ष झाला आणि लोकांची त्या रिक्षामध्ये बसायची लगबग चालू झाली. बघतात काय तर एक जण पुढे बसलेला आहे, पाठीमागे तिघे जण बसलेले आहेत, रिक्षा आधीच फुल झाली. असं 6 महिने झालं, त्याचे विचार आहे. 6 महिने झाले व्यवसायच चाले ना, व्यवसायच होत नव्हता, रिक्षाचा व्यवसाय सुद्धा बंद पडला. का? अभ्यास नाही, नियोजन नाही. त्याने काय केलं माहितीये का तुम्हाला? की ते चौघे मित्र दर दिवशी एक जण पुढे बसत होता आणि तिघे जण पाठी बसत होता. रिक्षात पॅसेंजर येणार कसा, धंदा कसा चालणार?
नियोजन, अभ्यास. 6 महिने झाले धंदा बंद पडला. या उलट जर त्या चारही जणांनी वेगवेगळ्या रिक्षा घेतल्या असत्या आणि त्या बस थांब्यावरती जर 4 रिक्षा लागल्या असत्या तर चित्र कदाचित उलट असतं. आपल्याकडे नियोजनाचा अभाव आहे, अभ्यासाचा अभाव आहे. परत 6 महिन्याने त्यांच्या डोक्यात एक विचार आला, परत नवीन कल्पना आली, नवीन नियोजन ठरवलं त्याने. आपल्या गावाकडे हल्ली भरपूर गाड्या आहेत, 4 चाकी, दुचाकी वाहनं भरपूर आहेत, पण गावाकडे एकही गाडी पंचरचं दुकान नाही. ठरलं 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 मग आता पंचरचं दुकान टाकायचं, गाड्यांचं पंचर काढायचं दुकान आपल्याला टाकायचं ठरवलं आणि त्यांनी गाडी पंचर काढायचं दुकान टाकलं. बरं, 6 महिने झाले, एकही गाडी दुचाकी किंवा 4 चाकी वाहन त्यांच्या दुकानात गाडी पंचर काढायसाठी आली नाही. बरं, मी विचारलं, बाबा काय याचं कारण काय? तर काही नाही, त्यांनी जी पंचरचं जे दुकान टाकलं होतं हे चौथ्या मजल्यावरती. आता लेखाच्यावर काय विचार करायचा, चौथ्या माळ्यावरती पंचरचं दुकान कसं चालेल? नियोजनाचा अभ्यास, नियोजन, चुकीचं नियोजन करतोय आपण आणि इथे सुद्धा ते सपशेल फेल. का? तर अभ्यास नाही. मला काय करायचं आहे, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कसं करायचं आहे, आपल्याला कोणतं काम करायचंय, ह्यावरती जर आपण अभ्यास केला नाही, आपलं नियोजन नसेल तर आपण अपयशीच होणार. बघा, उत्तम नियोजन केलं होतं बाळ शिवबाराजांनी. काय अभ्यास केला होता, दडे झाडी झुडपांचा, डोंगर दऱ्याचा, नदी नाल्यांचा, माणसांचा सुद्धा त्यांनी अभ्यास केला होता. कुठल्याही क्षेत्रात वावर करायचा असेल तर त्याचा सखोल अभ्यास आणि खोलवर नियोजन करणं गरजेचं आहे. हेच आपल्या यशाचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे. शिवाजी महाराज सर्व चढायावरती यशस्वी का झाले? सुंदर नियोजन आणि सखोल अभ्यास होय. बघा, खूप महत्वाचा विषय आहे. आपण फेल का होतोय याचं कारण आपला अभ्यास. सुरतेवर छापा, इंग्रजांच्या वखारीवरती धाड मारली शिवाजी महाराजांनी. या सर्व चढाया शिवाजी महाराज यशस्वी झाले. कारण का? तर नियोजनपूर्ण अभ्यासामुळे आणि शिवरायांच्या अंगी असणाऱ्या जिज्ञासू वृत्तीमुळे हे सर्व यशस्वी झाले होते शिवाजी महाराज. या सर्व चढाया, सर्व लढाया शिवाजी महाराज यशस्वी झाले होते. याचं कारण म्हणजे काय? जिज्ञासू वृत्ती, नियोजन आणि अभ्यास. सुरतेच्या छाप्यात शिवाजी महाराजांनी एक यंत्र सापडलं होतं. सुरतेवरती जेव्हा शिवाजी महाराजांनी छापा टाकला होता त्या छाप्यामध्ये त्याने एक यंत्र सापडलं होतं. महाराजांनी ते यंत्र उचललं आणि घेतलं आपल्यासोबत.
यंत्र आणलं खरं, पण ते यंत्र कशाचं आहे याची कल्पना महाराजांना नव्हती. महाराज खूप जिज्ञासू वृत्तीचे असल्यामुळे आणि त्याने त्यावर अभ्यास चालू केला. बघा काय विषय असेल. आणि निष्कर्षांती सापडलं ते छपाईचे यंत्र होतं. दादा खूप मोठा विषय आहे. किती अभ्यास आणि किती चिकाटी, जिज्ञासू वृत्ती होती महाराजांच्या मनात. उत्तम उत्तम उत्तम, आपल्याला आता ग्रंथ छापता येतील, छपाई करता येईल, स्वराज्याचं चलन छापता येईल. किती कल्पकता होती महाराजांच्या विचारात. ज्ञान प्रवाहित करता येईल, खूप महत्वाचा विषय. ज्ञान प्रवाहित करता येईल, अभ्यास व्हायला हवा. जेवढा वेळ महाराज सुरतमध्ये होते तेवढा वेळा ते छपाई यंत्र चालू करायचा प्रयत्न शिवबाराजाने केला होता, पण ते चालू होऊ शकलं नाही. म्हणजे त्यांच्या ज्या प्रयत्नाला यश आलं नाही त्यावेळी. शेवटी शेवटी महाराज सुरतेहून महाराष्ट्रात स्वराज्यात निघाले तेव्हा त्यांनी ते छपाई यंत्र सुरतमधील भीमजी पारेख यांना दिलं. महाराज पुढे महाराष्ट्रात आले आणि भीमजी पारेख यांनी ते छपाई यंत्र चालू केलं आणि महाराष्ट्रातला नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानातला पहिला छपाई कारखाना सुरत येथे चालू झाला. त्याचं नाव होतं श्री शिवाजी छापखाना. म्हणजे छपाई कारखान्याचे जनक सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज होय. किती दूरदृष्टी आणि कल्पकता होती शिवाजी महाराजांकडे. या छापखान्यातून शिवाजी महाराजांनी खूप ग्रंथ छापून घेतलेत. विचार करा, आज जी ग्रंथ संपदा आहे ना, 1700 नंतर, 1700 1810 नंतर एकही ग्रंथ महाराष्ट्रात विकसित होऊ शकला नाही. याचं कारण काय माहिती आहे काय? जिज्ञासुवृत्ती, अभ्यास, नियोजन कुठल्या गोष्टीत आपल्याकडे नसल्यामुळे. शिवाजी महाराजांनी उमाजी पंडितांना संभाजी राजांना संस्कृत शिकवण्यासाठी ठेवून घेतलं होतं. बघा किती महत्वाचा विषय आहे तो. किती भाषा आज आपल्या मुलांना अवगत आहे तो. जी मराठी आपली मातृभाषा आहे तिचाही धड पत्ता नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. किती बिकट प्रसंग आहे तो. प्रत्येक व्यक्तीला याचा अभ्यास करावा लागणार आपल्याला. मराठी, हिंदी, संस्कृत, तमिळ, तेलुगू, कानडी, हिब्रू एवढंच नाही तर शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी संभाजी राजांनी हेनरी एकजोंडे यांच्यासोबत इंग्रजीमधून संवाद साधला होता असं ते हेनरी एकजोंडे म्हणतायत. म्हणजे बाळ संभाजी राजांना इंग्रजी सुद्धा अवगत होतं. किती भाषेचं ज्ञान होतं बाळ संभाजी राजांना. 16 भाषा अवगत होत्या. आपल्या मुलांना किती भाषा अवगत आहेत? एक मराठी, ती पण मोडकी तोडकी, हिंदीचा विषय सुद्धा नाही, इंग्लिशचा पत्ताच नाही.
जी आपल्या पोरांच्यात जिज्ञासा जिवंत ठेवा. कुतूहल निर्माण झालं पाहिजे. पोरांच्यात काहीतरी नवीन नवीन शोधायची कल्पना आली पाहिजे. अलीकडे काही पोरं नवीन नवीन सांगतायत, अगदी कारण सांगतायत आपल्याला. अरे काय चाललंय विचारल्यावर बोलतायत आम्ही गरीब आहोत ना. अरे मग बरं आहे ना, तू गरीब आहेस म्हणजे तुला श्रीमंत होण्यासाठी मिळालेली एक संधी आहे. गरिबीचं कारण सांगतोय आपण. काही मुलं असं सांगतायत, अरे काय करतोय साली, नाही थोडीशी बुद्धी कमी आहे ना. अरे उत्तम उत्तमच आहे की मग तुला विद्वान बनण्यासाठी ही मिळालेली सर्वोत्तम संधी आणि त्याचं सोनं कर. बुद्धी कमी आहे बोलतो आपण. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. स्वतःच्या कमतरतेला तुमची बलस्थानं बनवा आणि कामाला लागा. यश तुमचं आहे. महाराज सांगतात, म्हणजे शिवाजी महाराज सांगतात, तुम्ही सुरुवात करा, आई जगदंबा आशीर्वाद घेऊन तुमच्या पाठीशी उभी आहे. तो परमेश्वर कोणाच्या पाठीशी ठाम उभा राहतो? कष्टकऱ्यांच्या, काम करणाऱ्यांच्या, आराम करणाऱ्यांच्या नाही. काम न करणाऱ्यांच्या नाही. तुम्ही सुरुवात करा, संपूर्ण सृष्टी तुमच्या पाठीशी आहे. कारण सांगू नका, सबबी सांगू नका, पुढे चालत राहा. जो चालला तो पोचला. किती महत्वाचे विचार होते. बाळ शिवाजी महाराजांना शहाजीराजे देत आहे. एवढे विचार आपण आपल्या पोरांना देतो का? प्रश्न आहे. एक उदाहरण देतो तुम्हाला. एक जण डोंगराच्या पायथ्याशी उभा होता. वेळ रात्रीची होती, त्याला डोंगरावर जायचं होतं. खूप अंधार होता. का थांबला विचारल्यावरती बोलला, मला डोंगरावर जायचं आहे. मग जा की. नाही, अंधार आहे ना, खूप अंधार आहे. मग मी माझ्याजवळचा कंदील त्याला दिला. म्हटलं <clears throat> आता तरी जावर. दुसऱ्याच दिवशी पहाटे सकाळी बघतोय मी तिथे, हा गृहस्थ तिथेच उभा दिसला मला. म्हटलं काय झालं? मला मनात असं वाटलं की आला असेल जाऊन. म्हटलं काय झालं, वर का गेलाच नाही? नाही, गेलोच नाही. का बरं? अंधार आहे ना. अरे म्हटलं कंदील दिला होता ना तुला, पण त्याचा उजेड तर फक्त माझ्या पायापुरताच, मला किती लांब जायचं आहे. अरे भल्या माणसा, पहिलं चालायला तर सुरुवात कर, उजेड आपोआप तुझ्या पायासोबत चालत येईल. किती महत्वाचे विषय आहेत तो, किती महत्वाचे विषय आहेत आपल्याकडे, किती अडचणी आहेत विचार करा. हा? काम कोणतं करायचे हे महत्वाचं नाही, काम काय करताय हे महत्वाचं आहे. काम किती करताय हे महत्वाचं नाही, तर त्याचं नियोजन खूप महत्वाचं आहे. किती महत्वाचे विषय आहेत.
किती महत्वाचे विषय आहेत सांगा मला. शिवाजी महाराज आईच्या उदरात असताना ठरले की मला बाहेरच्या जगात गेल्यावर आल्यावर काय करायचं आहे, त्याचं नियोजन अगोदरच ठरलं होतं. त्यांच्या आयुष्यात असा एकही प्रसंग नाही त्याचं नियोजन महाराजांनी केलेलं नाही. प्रतापगडावर अफजल खानाचा पुतळा बाहेर काढण्यासाठी शिवाजी महाराजांना फक्त 2 मिनिटं लागली, पण त्याचं नियोजन करण्यासाठी 1 वर्ष द्यावं लागलं. खूप महत्वाचा विषय आहे, खूप महत्वाचा विषय आहे. आपण आपल्या मुलांना हे प्रोत्साहन, जिज्ञासुवृत्ती, चिकाटी, अभ्यास, नियोजन या गोष्टीवरती कधी चर्चा करतो का? किती संवाद झाला असेल बाळ शिवबाराजे आणि शहाजीराजांमध्ये. खूप महत्वाचे विषय आहेत. थोड्या थोड्या विषयातून 20-20 मिनिटाचा मी अध्याय तुमच्यासाठी देणार आहे. आणि उद्या 19 फेब्रुवारी तारखेनुसार शिवजयंती आहे आणि या शिवजयंतीच्या मुहूर्तावरती माझा पहिला भाग छत्रपती शिवरायांचे प्रेरणादायी विचार मी आपल्यासमोर उद्या प्रसारित करणार आहे. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींनी हे महाराजांचे प्रेरणादायी विचार ऐकावेत, आपल्या मुलांना सांगावेत आणि महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात ते VR creation चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करावेत, एवढीच मी सगळ्यांना नम्र विनंती करतोय. आणि उद्याच्या शिवजयंतीच्या सर्व मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना मी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.